आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. आजच्या ध्वनिचित्रात दिल्लीत पार पडलेल्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबत मान्यवरांच्या प्रतिक्रिया आणि एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन. अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत पार पडलं. या संमेलनाच्या आयोजनाबद्दल अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे यांनी समाधान व्यक्त केलं. त्या म्हणाल्या,
दिल्लीकडून आम्हाला अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाला संमेलन भरवण्यासाठी जेव्हा आमंत्रण आलं तेव्हा आम्हाला आनंद तर झालाच, कारण एकाहत्तर वर्ष दिल्लीला मराठी साहित्य संमेलन झालेलं नाही. आणि जेव्हा आम्ही इथे प्रत्यक्ष बघायला आलो तेव्हा असं लक्षात आलं की इथल्या सोयी पुरेशा आहेत आणि लोकांना आवडतील, सोयीस्कर होतील अशा आहेत. दिल्लीमध्ये संमेलन हे मराठीसाठी नक्कीच फार मोठी गोष्ट आहे. आणि जी आमंत्रक संस्था आहे सरहद, त्यांनी पूर्वी घुमानला संमेलन घेतलेलं होतं, त्यामुळे त्यांना थोडा अनुभव होता. परंतु दिल्ली म्हणजे आणखीच वेगळी गोष्ट आहे, इथे पुष्कळ जास्त राजकीय हालचाल असते, त्यामुळे हे सगळं कसं काय त्यांना जमेल असं वाटत होतं. परंतु आता असं लक्षात येत आहे की त्यांनी फार मनापासून आणि यशस्वीपणे हे आयोजन केलं आहे. विषय आम्ही थोडे बदलले होते नेहमीपेक्षा, तेही लोकांना अतिशय आवडले आहेत. सर्व कार्यक्रमांना उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला एक चांगलं संमेलन देशाच्या राजधानीमध्ये पार पडण्याचं समाधान आहे. धन्यवाद.
मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी या शब्दात आपली प्रतिक्रिया दिली.
या संमेलनाकडून महाराष्ट्रातल्या साहित्य संमेलनासारखी अपेक्षा करणं ही मुळात चुकीचं आहे. ते मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून लोक आलेले आणि कितीही मोठी संख्या असली तर दिल्लीला असल्यामुळे ती लहानच वाटणार आहे. हा त्यातला दुसरा भाग. जे काही लोक बाहेरून आलेले आहेत त्यातले बहुतेक लोक ठिकठिकाणी हजेरी लावतायत असे चित्र दिसतं. आणि पुस्तक विक्रीच्या मात्र अवघड आहे, कारण दिल्लीकर म्हणजे दिल्लीमधला जो मराठी समाज आहे त्यानं जी काही आस्था दाखवायला पाहिजे मोठ्या संख्येनं असलेला, ती आस्था दाखवलेली दिसत आणि म्हणून त्यांचा वावर या साहित्य संमेलनामध्ये दिसत. महाराष्ट्रातल्या लोकांचा वावर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. त्याच्यामुळं पुस्तक विक्रीवर विक्री स्थानिक ठिकाणी जी काय होत असते ती नाही झाली, पण एकूणच ठीक चाललेलं आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे कार्यवाह तसंच मसापचे सचिव दादा गोरे यांनी या संमेलनाबाबत आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं.
सुरुवातीच्या पहिल्या दिवशी पंतप्रधानांच्या हस्ते जो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला तो अतिशय सुरेख झाला. पंतप्रधानांचं भाषणही मराठीला साजेसं असं खूप योग्य असं होतं. संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकरांचंही भाषण छोटंसं पण अतिशय छान होतं. संध्याकाळचं भाषण त्यांचं खूप लांबलं, पण त्यांची विद्वत्ता त्याच्यातून जाणवत होती. परिसंवादही अतिशय चांगले झाले. कवी संमेलनामध्ये मराठवाड्यातल्या कवींनी बाजी मारली. सगळ्याच कविता आपल्या सगळ्या चांगल्या होत्या. त्यानंतर एकंदर कवी संमेलन चांगलंच झालं. बहुभाषिक कवी संमेलन सुद्धा अतिशय सुरेख झालं. परिसंवाद सगळेच अतिशय अप्रतिम झालेले होते. नीलम गोऱ्हे, सुरेश प्रभू आणि पृथ्वीराज चव्हाण यांची जी मुलाखत घेतली त्या तिन्ही मुलाखती अतिशय सुरेख आणि उत्तम झालेल्या होत्या. त्यांना विचारलेले प्रश्न त्याच्यातून सामाजिक, राजकीय आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनाचे असे प्रश्न विचारलेले होते दोन्ही पत्रकारांनी. एक प्रवीण बर्दापूरकर होते आणि आपले राजीव खांडेकर होते. त्यामुळे हा तो कार्यक्रमही अतिशय सुरेख झाला. एकंदरीत संमेलन खूप यशस्वी झालं असं म्हणता येईल. आता बाकीचे काही जरी बोलत असले तरी ज्यांनी संमेलन घेतलं त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे, प्रचंड मेहनत घेतली आणि अनेक गोष्टींना त्यांना त्रास झाला तरीही त्यांनी कुठलीही तक्रार न करताना संमेलन कसं चांगलं होईल याकडे लक्ष दिलेलं होतं. त्यामुळे संमेलन उत्तमच झालं असं म्हणता येईल.
ज्येष्ठ कवयित्री रसिका देशमुख यांनी या संमेलनाबाबतचा आपला अनुभव या शब्दात मांडला.
ते संमेलनासाठी दिल्लीत आल्यापासून एक वेगळंच भारावलेपण आहे. ग्रंथदिंडीनी सुरुवात झाली आणि अभूतपूर्व अशी ग्रंथदिंडी इथे निघाली, ज्याच्यात मला प्रत्यक्ष साक्षीदार होता आलं, सहभागी होता आलं आणि खूप सुंदर रीतीने म्हणजे आणि दूर एक चार साडेचार किलोमीटरची ही ग्रंथदिंडी होती. सगळ्या म्हणजे आणि आपल्या भागातले इतके लोक इथे आलेले आहेत की त्याच्यामुळे खूप गजबजलेलं आहे सगळीकडे. त्याच्यानंतर माझा सहभाग कवी संमेलनात होता निमंत्रितांच्या. पहिल्या दिवशी काय झालं की दोन उद्घाटनं झाली, एक पंतप्रधानांबरोबर झालं आणि दुसरं तालकटोरा इथे एक विज्ञान भवनात होतं. तर तो पंतप्रधान भवनात जे झालं तिथेही प्रत्यक्ष साक्षीदार होता आलं. तो तर सोहळा इतका सुंदर होता, अभूतपूर्व, आणि माननीय पंतप्रधान इतके सुंदर बोलले. तसंच कार्य आपल्या संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर सुद्धा अतिशय सुंदर बोलल्या आणि त्यांनी सगळं म्हणजे सभागृह अक्षरशः काबीज केलं त्यांनी. सगळंच एकंदरीत माहोलच तो खूप सुंदर होता. नंतरचाही कार्यक्रम चांगला झाला, पण त्या दिवशी काय झालं की हा दुसरा उद्घाटनाचा कार्यक्रम लांबल्यामुळे कवी संमेलन त्या दिवशी नाही झालं, दुसऱ्या दिवशी झालं मग सकाळी दहा वाजता. मग तोही अनुभव छानच होता. माझा सहभाग असल्यामुळे मला छानच वाटलं आणि पहिलंच नाव माझं होतं, त्यामुळे सुरुवातच माझ्या कवितेने झाली. पण खूप सुंदर होतं सगळं. नंतर सगळेच कार्यक्रम इथले एकदम एकापेक्षा एक दर्जेदार होत आहेत म्हणजे.
आणि आत्ताच मी परिसंवाद अटेंड करून आली आहे म्हणजे, आणि तो होता म्हणजे आपले सुरेश प्रभू, नीलम गोऱ्हे आणि माननीय पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलाखतींच्या असे घडलो आम्ही आणि खूप काही मिळाल्याची भावना माझ्या मनात आहे.
कवी विष्णू सुरासे यांनी दिल्लीतल्या मराठी साहित्य संमेलनाबाबत बोलताना आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या.
नमस्कार. या साहित्य संमेलनामध्ये विविध परिसंवाद असतील, मुलाखत असेल, कवी संमेलन असेल, बहुभाषिक कवी संमेलन असेल, या सर्व कार्यक्रमांना रसिकांची अत्यंत चांगल्या असा प्रतिसाद इथं मिळताना दिसतो आहे. ग्रंथ प्रदर्शनामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात इथं वाचक येऊन खरेदी करत आहेत. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, नीलमताई गोरे असतील, आदरणीय सुरेश प्रभू साहेब असतील, यांची मुलाखत राजू खांडेकर यांनी घेतली. अत्यंत चांगल्या पद्धतीने ती मुलाखत रंगली. बहुभाषिक कवी संमेलनाला या तालकटोरा स्टेडियममध्ये रसिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. स्वतः माझ्या विनोदी वात्रटिकांना तिथं तुफान असा प्रतिसाद मिळाला आणि एकंदरीतच मराठी भाषेच्या दृष्टीने, मराठी साहित्याच्या दृष्टीने अठ्ठ्याण्णव हे अखिल भारतीय साहित्य संमेलन एक चैतन्यदायी ठरलेलं आहे. फक्त या दिल्लीमध्ये मराठी भाषिक कमी असल्या कारणाने कदाचित हे जे रहिवासी आहे तर कमी आले असतील, परंतु महाराष्ट्रातून अगदी अमेरिकेतून सुद्धा काल एक व्यक्ती अमेरिकेतून सुद्धा तिथं पुस्तक प्रकाशनासाठी आलेला आम्हाला भेटलेला आहे. आणि सर्व साहित्यिक रसिक वाचक असतील तर यांनी एक वेगळं रूप या साहित्य संमेलनाला दिलेलं आहे आणि एक वेगळा उत्साह लोकसंस्कृतीविषयक सुद्धा काही कार्यक्रम इथं झालेला आहे, त्याला इथं रसिकांनी अत्यंत चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. मला असं वाटतं अठ्ठ्याण्णव हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यानंतर पहिल्यांदा हे झालेलं आहे आणि एक चांगलं चैतन्य, चांगला उत्साह इथं मला सर्व वाचकांमध्ये, मला रसिकांमध्ये दिसतो. प्रत्येक जण आपण दिल्लीमध्ये येऊन आपल्या मराठी भाषेसाठी काहीतरी करतो असे भाव मला इथं साहित्यिकांच्या, वाचकांच्या, रसिकांच्या चेहऱ्यावर दिसले आणि एक खूप समाधान वाटलं की एका मराठवाड्यातून एक रानातला माणूस म्हणून या दिल्लीमध्ये मी आलो आणि या दिल्लीमध्ये माझ्या विनोदी कविताला मिळालेला प्रतिसाद पाहून अक्षरशः गहिवरलो. कारण आपल्यासारखा गाव खेड्यातला माणूस, ग्रामीण साहित्य लिहिणारा माणूस, कविता लिहिणारा माणूस आणि या माणसाला दिल्लीसारख्या ठिकाणी एवढा चांगला प्रतिसाद मिळतो, मला वाटतं हे आमच्यासाठी, आमच्या मराठवाड्यासाठी, तिथल्या मातीसाठी, तिथल्या गावासाठी नक्कीच आमच्यासाठी भूषणावह आहे, प्रेरणादायी आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर दिल्लीच्या या सर्व रस्त्यामध्ये गल्लीने अगदी साहित्यिक आपल्याला दिसत आहे. मला वाटतं की मराठी भाषेच्या दृष्टीने ही राजधानीमध्ये घडलेली जी बाब आहे ही अत्यंत चांगली आहे. इथं मराठी भाषेमध्ये स्वाक्षरीचे सुद्धा एक इथं दुकान आहे. म्हणजे एक व्यक्ती जो आहे की तो प्रत्येकाला मराठी भाषेमध्ये स्वाक्षरी तुम्ही करा असं सांगत आहे आणि शेकडो स्वाक्षऱ्या मराठीमध्ये त्या व्यक्तीने करून दिलेल्या आहे. मला वाटतं ही सुद्धा एक मराठी भाषेच्या दृष्टीने अत्यंत चांगली अशी बाब आहे. एकंदरीतच शेवटी सांगायचं झालं तर अठ्ठ्याण्णव हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बऱ्यापैकी यशस्वी झालं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर इथं साजरं झालं. हिंदी साहित्यिक कमल भारती यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. त्यांनी या संमेलनाला या शब्दात शुभेच्छा दिल्या.
सम्मेलन जहाँ मैं आया हूँ, पहली बार आया हूँ, पहली बार यहाँ विद्रोही साहित्यकारों के संपर्क में आया, इतना बड़ा जोश और इतना बड़ा उत्साह देख करके मैं बहुत ही गदगद, बहुत खुशी अनुभव कर रहा हूँ, गर्व महसूस कर रहा हूँ कि साहित्य के प्रति इतना लगाव, इतना अनुराग यहाँ के हमारे समाज के लोगों में है। सत्य के प्रति विद्रोह, एक विद्रोही चेतना का निर्माण हम लोग सब करने जा रहे हैं, ये बहुत बड़ी क्रांति का प्रतीक है। आप सब लोगों की बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुक्रिया।
संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक राणा यांनी आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं.
एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला मिळालं त्याबद्दल मला खूप आनंद झाला. विद्रोही सांस्कृतिक चळवळ गेल्या काही वर्षांपासून फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर वेगाने पुढे जाते आहे आणि जे शहर निवडलं आहे एकोणीसाव्या या विद्रोही साहित्य संमेलनासाठी ते चळवळीचं शहर आहे. नामांतर आंदोलनाने पूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला एक दिशा दिलेली आहे. या ठिकाणी अजिंठा वेरूळ सारख्या लेण्या आहेत, ज्या ठिकाणी बौद्ध, जैन आणि शैव या दोन्ही संप्रदायाचं मिलन आहे आणि विशेषतः आद्य राजवंश आहे महाराष्ट्राचा सातवाहन यांचा जिल्हा आहे हा, तर तो एक आनंदाचा क्षण माझ्यासाठी आहे. अशा ठिकाणी एका इतिहास संशोधकाला संधी मिळाली. विद्रोह तर आहेच आपल्या स्वभावात, तो चालूच राहणार आहे, म्हणून त्यासाठी सर्व विद्रोहींना मी या ठिकाणी सदिच्छा देतो.
संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांनी या संमेलनाच्या आयोजनामागची भूमिका या शब्दात विशद केली.
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने विद्रोही साहित्य संमेलन घेतले जातात. हे एकोणीसावं संमेलन आहे. मुंबईपासून याचा प्रारंभ झाला आणि आता औरंगाबादला हे दुसऱ्यांदा संमेलन होत आहे. या संमेलनामध्ये वेगवेगळे परिसंवाद, वेगवेगळे नाट्यप्रयोग आणि लहान मुलांच्यासाठीचा कार्यक्रम यामध्ये विशेष गाजलेला आहे. सध्याच्या व्यवस्थेची चौकट मोडून काढण्यासाठी हे संमेलन इथं होत आहे. म्हणून या संमेलनाला एक वेगळा अर्थ आहे. जी सुरुवात झाली ती अखिल भारतीय साहित्य संमेलनाची ठरलेली चौकट मोडून काढण्यासाठी आणि नवीन साहित्याचं स्वागत करण्यासाठी.
जे लेखक नव्यानं लिहित आहेत, नवा विचार मांडतायत, व्यवस्था पुढे घेऊन जाण्यासाठी, व्यवस्थेला नवीन बदल सुचवण्यासाठी जे लिहितात त्यांच्यासाठीचं हे संमेलन आहे. ज्यांनी ज्यांनी या पद्धतीचं लेखन आतापर्यंत केलं, बाबूराव बागुल असतील, हा साळुंके असतील, यशवंत मनोहर आहेत, या सगळ्यांनी या संमेलनाचं अध्यक्षपद यापूर्वी भूषवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या संमेलनाला जो विद्रोही आहे, जो दुसऱ्या भाषेतला लेखक आहे त्यांना बोलवलं जातं. प्रामुख्याने हिंदी भाषिक किंवा उर्दू भाषिक लेखक या संमेलनाला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. समाज व्यवस्थेमध्ये नवा विचार पेरण्याच्यासाठी आणि संविधानाचे मूल्य, यावेळचं तर संमेलनाचं ते उद्दिष्टच आहे की संविधान मूल्यांसाठी हे साहित्य संमेलन समर्पित आहे. त्यामुळे प्रतिमा परदेशी, ढमाले हे सगळेजण या संमेलनासाठी कार्यरत आहेत. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाची चळवळ म्हणून, हे काही संमेलनापेक्षा याला चळवळीचं रूप जास्त आहे आणि त्यामुळे चळवळीत सहभागी असलेले अनेक लोक इथे येतात. महाराष्ट्रातून लोक इथं आलेले आहेत. हिंगोली येथे झालेल्या विद्रोही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष होतो म्हणून नव्हे, तर इथं चालणाऱ्या चर्चेमुळं मी कालपासून इथं या संमेलनामध्ये सहभागी झालेलो आहे आणि अत्यंत चांगलं संमेलन होत आहे. लोकांमध्ये उत्साह आहे, उपस्थिती चांगली आहे. कारण अनेक संमेलनांना मी जातो त्यावेळेला मला जाणवतं की लोकांची उपस्थिती कमी होते, इथं मात्र उपस्थिती उत्तम आहे.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन अंबेकर.